नमस्कार. आज दुपारीच पंचपक्वान्नाचं जेवण झालं होतं, त्यामुळे संध्याकाळी फारशी काही भूक नव्हती, तर साधाच बेत आज करण्याचं ठरवलं होतं. तर मी आज ज्या भाज्या माझ्याकडे ॲवेलेबल होत्या फ्रीजमध्ये त्या वापरूनच आजचा बेत केला आहे. तर इथे मी तोंडली घेतली आहे, सात आठ तोंडली घेतली होती आणि ते स्वच्छ धुवून त्या एका तोंडलीचे चार तुकडे होतील असे करून घेतले. एक मोठा बटाटा बारीक चिरून घेतला छोट्या छोट्या क्यूबमध्ये आणि एक छोटं गाजरसुद्धा बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलं. त्याच्याबरोबर दोन लाल मिरच्या घेतल्या आहे आणि आठ दहा काजूच्या पाकळ्या घेतल्या आहे. आता ह्या भाज्या सर्व एका बाउलमध्ये घालायच्या आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक छोटा चमचा काळी मिरी पूड, एक छोटा चमचा बिर्याणी मसाला, एक छोटा चमचा पावभाजी मसाला, एक छोटा चमचा किचन किंग मसाला, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल मिरची पूड आणि एक मोठा चमचा धणे पावडर घातली आहे. आणि त्याच्याबरोबर एक मोठा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट करून ठेवलेली होती ती घातली आहे आणि दोन मोठे चमचे दही घातलं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि हे मॅरिनेट करून ना आपल्याला दहा पंधरा मिनटं किंवा वेळ असेल तुमच्याकडे तर अर्धा एक तासासाठी सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. त्यानंतर दुसरं एक बाऊल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. आता तो तांदूळ ना स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा, त्याचं पूर्ण पाणी घाण पाणी निघून जाईपर्यंत, आणि तो धुवून निथळून ठेवून द्यायचा आहे. आता इथे आपण कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आणि एक छोटा चमचा शहाजिरं घातला आहे. त्याच्याबरोबर आठ दहा काळे मिरे, एक छोटा तुकडा दालचिनीचा आणि दोन चार तुकडे तमालपत्र घातला आहे आणि एक कांदा घातला. कांदा जरा गुलाबी झाला की त्याच्यानंतर एक टोमॅटो घालायचा आणि एक मिनिटभर परतायचा. टोमॅटो परतून झाला की त्याच्यानंतर ज्या मॅरिनेट केलेल्या आपल्या भाज्या आहेत ना त्या घालायच्या आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि हे झाकून ना आपल्याला याला एक वाफ काढायची आहे. दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाज्या थोड्या मऊ पडतील, शिजतील थोड्याशा. आता यामध्ये की नाही तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या असतील ना, समजा वटाणे टाकू शकतात हिरवे, किंवा सोयाबीन घालू शकता, पनीर घालू शकता, अशा भाज्या घालायच्या आपल्या आवडीप्रमाणे. आता हे आपण परतून घेतलं ना, त्याच्यानंतर जो तांदूळ आपण धुवून ठेवला आहे, पाणी निथळून ठेवला आहे, तो तांदूळ त्यात घालायचा आणि तो परतायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपण परतायच्या आधी एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं. तुपामुळे ना खिचडी मऊसुद्धा होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तांदूळ घातल्यानंतर की नाही तो तुपावर छान असा परतून घ्यायचा आहे, एक मिनिटभर परतून घ्यायचा, म्हणजे पा परतल्यामुळे ना त्याची चव आणखीन छान येते. आणि ह्या पुलावमध्ये घालण्यासाठी ना गरम पाण्याचा वापर करायचा. मी इथे ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता ना त्या वाटीने तीन वाट्या पाणी गरम करून ठेवलं होतं. अगदी कडकडीत पाणी याच्यामध्ये घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपलं कोथिंबीर वगैरे घालायची आणि एक उकळी काढायची. एक उकळी काढून आपण ते टेस्ट करून घ्यायचं, त्याच्यात मीठ मिरची कसं आहे. त्याच्यानंतर त्याला झाकण लावून मीडियम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे भात मोकळा पण होतो आणि मऊ शिजतो. आता आपला भात तयार आहे. आता हा पुलाव की नाही लोणच्याबरोबर पापडबरोबर सर्व करायचा. एकदम साधा सोपा बेत आजचा आहे आणि असा साधा सोपा बेत तुम्हालाही आवडला असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे आणखीन काही प्रश्न असतील किंवा सजेशन असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. धन्यवाद.